This is Channels Television's breaking news.
Sakegaon शिवारातील नवोदय विद्यालयाच्या मागील शेतात मुलाचा मृतदेह आढळला होता. हा मृतदेह भुसावळ येथील अनिल कैलास आव्हाड वय बारा वर्ष राहणार लोखंडी पुलाजवळ या मुलाचा असल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी सुरुवातीला तालुका पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली होती. नंतर शवविच्छेदन अहवालात हा खून असल्याचे समोर आले होते. मात्र हा मुलगा बेपत्ता झाल्याची नोंद कुठेही नव्हती. अखेर भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्याच्या बाजूला फुटपाथवर राहणाऱ्या एका वयोवृद्ध महिलेने नातू हरवल्याची तक्रार बाजारपेठ पोलिसांकडे केली. त्यानंतर मयताची ओळख पटली आहे. खुनाच्या कारणाचा तपास पोलीस करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार.